काजू पनीर मसाला पार्सल आहे. शाकाहारी ताटात स्पेशलची डाळ आणि साधी भाजी राहिली आणि पापड. ही ताटाची जी अंडाकरी राहिली होती ते आता देऊया आपण, झालेले आहे. हा आहे लोण्याचा गोळा. शेतात तूप काढायचा चालू आहे. मी आता शेतात आत्ता आलो आहे आणि हा आहे लोण्याचा गोळा. शेतात तूप काढायचा चालू आहे. मी आता शेतात आत्ता आलो आहे आणि वाईफ काढायला आले तूप. आपण हॉटेलमध्ये तूप वापरतो, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं घरगुती वापरतो. तर आता हे असं आपण शाई जरा जरा झाली लोणी काढून याचं तूप काढतोय.
हे चार दिवसाच्या आमच्या शाईचं आहे. आपल्या घरी दूध जास्त लागतंय ना, सकाळ संध्याकाळ आम्ही एक सात सातशे दूध ठेवत असेल घरी.
हां, चार दिवसाची शाई नाही, ठीक आहे. शेतातून आता आलोय. आता हे तूप वगैरे काढायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं हॉटेलला जायचं आहे. की आवरल्यानंतर परत हॉटेलला जावं लागेल, कारण ऑलरेडी वेळ झालेला आहे.
लोण्याचा गोळा आपला कसा आता वितळायला लागलाय.
शेतामधून याला उशीर झाल्या कारणानं थोडंसं उशीर झाला हॉटेलवरती यायला आणि त्याच्यामुळे बरेचसे व्हिडिओ करायला नाही. आता जेवण वगैरे सगळं तयार झालेलं आहे. संध्याकाळची वेळ झाली आहे, सात सव्वा सात वाजलेत. लाईट्स वगैरे ऑन केलेलं आहे, जेवण पण तयार आहे. आज भट्टी पेटवलेली नाही आहे कारण उशीर झाला होता भयानक. आणि आत्ता भट्टी पेटवली तर भट्टी म्हणजे रोटी मारण्यायोग्य येण्यासाठी नऊ वाजतील, त्याच्यामुळे भट्टी आज पेटवलेली नाही आहे. तवा पराठा, भाकरी आणि चपाती हे तीन ऑप्शन आहेत आपल्याकडे. आज शनिवार आहे, तसेही ग्राहक कमी होतात आणि आता श्रावण महिना आहे त्यामुळे असेही ग्राहक कमी आहेत. त्याच्यामुळे जेवण थोडंसं लिमिटेड ठेवलं आहे, बॅकअप प्लॅन आहे. पण नॉनव्हेजचं जेवण आहे बऱ्यापैकी, नाही असं म्हणता येणार नाही. शाकाहारी जेवणाची डिशमध्ये जास्तीत जास्त आणि तर डाळ वगैरे बॉईल करून ठेवलेले आहे. आलं ग्राहक तर पटदिशी वरण वगैरे देऊन या पद्धतीने असा बॅकअप करून ठेवला जेणेकरून ग्राहकांना परत पण पाठवावं लागणार नाही आणि जर नाही ग्राहक झालं शाकाहारीचं तर ते आपल्याकडे काही खराब पण होणार नाही. अशा प्रकारे एक बॅकअप करून ठेवला आहे. बाकी आता रुटीन चालू झालेलं आहे, ऑफर वगैरे आपल्या तयार झालेत, त्यानंतर तुम्हाला सांगतो मी. आणि आत्ता आपण वाट बघतोय ग्राहकांची, किती वाजता टेबल लागतोय, काय लागतोय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. बाकी आता सुरू करूया याच्या vlog ला. आज शेतातलं वगैरे vlog बघितला असाल तुम्ही, बऱ्याच दिवसानंतर नुकसान भरपूर झालेलं आहे, पण आता पर्याय नाही त्याला. निसर्गासमोर किंवा पुढे कोणी जाऊ शकत नाही. निसर्ग आहे म्हणल्यानंतर हे सगळं अपेक्षित आहे. तर या सगळ्या अनपेक्षित वाटणाऱ्या घटना पण अपेक्षित होऊन जातात. तर आता बघू ग्राहक किती वाजता येत आहे. गाड्या तरी आहेत रस्त्याला बऱ्यापैकी. पावसाचं असं वातावरण नाही, मगाशी पाऊस थोडासा येऊन गेला आहे, त्याच्यानंतर आत्ता ओपन आहे वातावरण, त्यामुळे थोडंफार तरी ग्राहक व्हायला पाहिजेत.
मीठ.
तर आता आपण चपातीचं पीठ मळवलं आहे. आता तुम्ही म्हणाल मला आम्हाला हे चपातीचं पीठ मळत त्याला काय दाखवायला असा, तर ते असं की घरात आपल्या चपात्या अशा एकदम मऊ सॉफ्ट होत नाहीत एक एकदा. तर त्या का होत नाहीत, आम्ही काही तेल घालत नाही हॉटेलमध्ये, पण आम्ही पण पाणीच घालतोय. पण मळताना आम्ही एवढं त्याला प्रेशरनं मळतोय, एवढं असं म्हणजे सॉफ्ट आमचं पीठ असतंय की चपाती म्हणजे एकदम असं तोंडात घातल्या तुम्हाला वा म्हणजे असं वाटत पण असेल की हॉटेलच्या चपातीमध्ये आणि घरच्या चपातीमध्ये थोडासा फरक का पडतोय, तर तो फरक याच्यासाठी बघा. आता चपातीचं पीठ कसं आहे बघा माझं, आणि पूर्ण मळून झाल्यानंतर जे चपाती एकदम आम्ही पीठ असं पातळ म्हणजे पूर्ण पातळ असतं आमचं पीठ. पीठ पहा कसं झालंय माझं, एकदम पातळ. आता तुम्ही म्हणणार याच्या चपाती येत नाहीत, होय याच्या चपात्या येत नाहीत. ह्या चपाती हे जे पीठ आपण मळतो हे एक तेल लावायचं नाही ह्याला अजिबात. आपण एक दहा ते पंधरा मिनटं ज्यावेळेस चपात्या करायच्या त्याच्या आधी हा चपातीचा आपला पीठ तयार पाहिजे आणि त्याच्यानंतर मग चपात्या करायच्या. इन्स्टंट जर चपात्या करायला गेला तर हे पीठ चपात्या पण येत नाही आणि चपात्या चांगल्या. हे बघा पीठ किती माझं पातळ आहे. हे आता पूर्ण असं तेल वगैरे काही लावायचं नाही याला, लावला तरी चालतंय नाही लावला तरी चालतंय. हे आता पंधरा ते वीस मिनिटासाठी सेट करायला ठेवायचं आणि थोडे याच्यावर कापड टाका किंवा आपला प्लास्टिकचा पेपर टाका चालेल. आणि दहा मिनिटानंतर चपाती लाटून बघायची किती छान होते ते.
ही आपली नेक्स्ट ऑर्डर आहे चिकन फ्राय दोन. या ताटाला भाकऱ्या हव्या आहेत. ॲक्च्युली ऑर्डर गेलेल्या आहेत पण व्हिडिओ करता येत नाहीत. ही ताटाची जी अंडाकरी राहिली होती ते आता देऊया आपण, झालेले आहे. शाकाहारी ताटात स्पेशलची डाळ आणि साधी भाजी राहिली आहे आणि पापड, काजू पनीर मसाला पार्सल आहे. ही आपली पार्सल आता बांधायची आहे. पुढची ऑर्डर आहे आपल्याला चिकन फ्राय दोन, त्या ताटाला पाहिजे चपात्या. त्या चपात्या बाजारात चालू आहे.
मी तुम्हाला सांगितलेलं तसं चपाती बघा आपले किती सॉफ्ट आणि कशी फुगत्या.
गेट बंद केल्यानंतर आपल्याकडे एक ऑर्डर आली. आता ही शाकाहारी ताटा एक आणि दोन चिकन ताटाची आपल्याकडे शिल्लक होते.
डाळ मला परत मारायला लागली.
डाळ परत आणि बनवायला लागली कारण डाळ संपलेली. या ताटालाही आपण डबल अंड लावतोय कारण आपलं चिकन सिक्स्टी फाय कमी आहे त्याच्यामुळे. सिक्स्टी फाय हे चिकन सिक्स्टी फाय फक्त एका ताटाचं आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे त्यांना आपण देताना अंडी हा डबल वाटी देतो आहे. डबल वाटी म्हणजे पूर्ण सिंगल अंडा एक एक देतो आहे.
तर यांचं शाकाहारी ताट गेलेलं आहे आणि हे दोन चिकन फ्राय. आता या ताटाला एकच चिकन सिक्स्टी फाय वाटे आहे, ते डिवाईड करून घेतीलच. यांना अंडा करी आपण एक्स्ट्रा दिलेले आहे, अंडी हाफ. तर आता हे ऑर्डर आपण पिकअप करूया आणि त्याच्यानंतर आपलं पूर्ण जेवण संपलेलंच आहे. रात्रीचे बारा वाजून तेवीस मिनटं झालेले आहेत. आपण क्लोजिंग वगैरे आवरलेले आहे. ॲक्च्युली झालं होतं कसं, दहा सव्वा दहा वाजता आपल्याकडे दोन चिकन थाळ्या राहिल्या होत्या, त्यावेळेला आपण हॉटेल बंद केलं होतं. चिकन थाळ्या राहिल्या होत्या त्या आपण आठवड्याला स्टाफला नॉनव्हेजचं जेवण देतो, पण श्रावण महिना चालू असल्यामुळं द्यायचं की नाही द्यायचं नाही की करत मागच्या आठवडी आपण स्टाफला नॉनव्हेजचं जेवण दिलेलं नाही. स्टाफ म्हणजे आता आपल्याकडे दोन मावशी आहेत, आपल्याकडे वेटर नाही आहे सध्या, तो तुम्हाला मागं सांगितलं होतं काय व्हिडिओमध्ये, काय सीन आहे तो. बाकी आता त्यांना नॉनव्हेज द्यायचं होतं, त्यांच्या घरी त्यांचा मुलगा वगैरे नॉनव्हेज खात आहेत, त्यामुळे त्यांना नॉनव्हेज द्यायचं दोन आज चिकनच्या थाळ्या म्हणून आपण हॉटेल बंद केलं होतं आणि सगळं जेवण संपलं होतं, त्यामुळे आवरून जायला निघालो होतो. तोपर्यंत आपले एक सबस्क्रायबर आले होते, ते ॲक्च्युली होते बाहेर रोडवरती, पण त्यांचा आवाज आल्यानंतर दोघे तिघेजण होते तिघेजण होते. मी आवाज आल्यानंतर बाहेर गेलो, त्यांच्याशी बोललो. त्यावेळेला त्यांना तीन चिकन थाळ्या हव्या होत्या, पण आपल्याकडे दोनच अवेलेबल होत्या. त्या आपण स्टाफसाठी देणार होतो, पण त्यांना आम्ही म्हटलं स्टाफ ॲडजस्ट करता येतो, स्टाफचं तसं काय नाही, स्टाफ आज नाही तर उद्या दिलं तरी त्यांना काही हरकत नसते, पण तुम्हाला तीन हव्या आहेत पण आहेत माझ्याकडे दोन, त्यामुळे ते कॅन्सल करून ते गेले होते. परत दरवाजा मी बंद केला परत आणि ते आले आणि ॲक्च्युली त्यांच्यामध्ये एक कोणतरी श्रावण पाळला होता जे शाकाहारी जेवणार होते. मग दोघं जणांनी चिकन थाळी घेतली आणि एका जणांनी शाकाहारी जेवण घेतलं. परत गेट ओपन करून त्यांचे जेवण वगैरे बनवण्यासाठी थोडा अर्धा तास लेट झाला, कारण आपण क्लोजिंग ऑलमोस्ट केली होती. क्लोजिंग म्हणजे काय, जे खवा बटर वगैरे जे आहे ते आपण आतमध्ये ठेवलं होतं. बाकी त्यांचे चिकनचं जे होतं त्याची प्रिपरेशन केली नव्हती, पण ऑलमोस्ट सगळं काही पॅक करून ठेवलं होतं. इवन आपलं काउंटर वगैरे पण क्लोज केला होता, बडीशेप खडीसाखर सगळं आतमध्ये ठेवलं होतं. मग ते सगळं परत आणि काढायचं, आट्टा आपला जो चपातीला जे लागतं कणिक ते मळावं लागलं, परत त्यांना चपात्या पाहिजे होत्या, थोडासा आपला पराठ्याचा आट्टा मळावा लागला, त्यामुळे थोडासा वेळ झाला त्यांच्या ताट्याला, पण आपण त्यांची ऑर्डर दिली आपण त्यांना, काही अडचण नाही. जेवण वगैरे चांगलं झालं, त्यांच्याशी थोडं बोलणं वगैरे झालं. आपला विषय एक वेगळा त्यांच्याबरोबर बोलायचा होता, कारण ते आमच्या जवळपासच्या गावातले होते आणि विषय वेगळा होता, तो मी काय ते व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला. त्याच्यामुळे त्यांच्याशी व्हिडिओ वगैरे करणं जमलं नाही, कारण थोडंसं महत्त्वाचं बोलायचं होतं. ते झाल्यानंतर ते गेले ग्राहक आपले, जेवले वगैरे, त्यांना जेवण वगैरे आवडलं. आपण त्याच्यानंतर मग बरीचशी क्लोजिंग वगैरे आता आवरून आपण निघतोय घरी. आता झालेलं आहे क्लोजिंग, आपला स्टाफ वगैरे गेलेला आहे, आपण पण निघतोय घरी आता. बाकी आज बॅकअप केला होता, जसं सुरुवातीला सांगितलं होतं, बॅकअप कामी आला आपल्याला. शेवटपर्यंत आपल्याला जेवढं पाहिजे होतं जेवण पूर्णपणे संपलं. आपला जो स्टाफ होता म्हणजे दोन मावश्या आहेत, त्यांना नॉनव्हेजचं जेवण आज भेटलं नाही, त्यांना ते उद्या मिळेल. ते त्या त्यांची तशी काही अडचण नसते स्टाफचं, कारण बिझनेस होणं त्यांच्यासाठी पण महत्त्वाचं असतं, कारण सॅलरी त्यांची या बिझनेसवरती डिपेंड असते. त्यामुळं ते ते नाराज वगैरे होणं असा काही विषय नाही आहे. ज्यावेळी आपल्याला त्यांच्यासाठी नॉनव्हेजचं असतं आणि आपल्याला ग्राहक जास्त होतात आणि नॉनव्हेजचं जेवण आपल्याकडे कमी असतं, त्याला आपला स्टाफ ॲडजस्ट करत असतो. इवन प्रत्येक हॉटेलचं ॲडजस्ट करतच असणार. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.